नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
tala तालुक्यातील नवसाला पावणारी आणि तळेवासियांची श्रद्धास्थान असलेली श्री चंडिका ग्रामदेवी उत्सव सोहळा पौष चतुर्दशी आणि पौर्णिमा बारा व तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आलं होतं. tala येथील बारावाड्यांचे हे ग्रामदेवता मंदिर शहरातील अठरा पगड जाती या मंदिर सोहळ्यात समाविष्ट होत असतात. यावेळी यजमान पदाचा मान संत रोहिदास नगर tala यांना मिळाला. दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता श्री देवीची गादी श्रीकांत वेदक यांच्या घरापासून मंदिरापर्यंत भोजन, ढोल ताशा, बँडबाजाच्या गजरात वाजत गाजत नेली जाते. दुपारी तीन ते सात महिलांचा हळदी कुंकू समारंभ सौजन्य संत रोहिदास नगर महिला मंडळ. दुपारी चार ते सहा डॉक्टर संतोष झापकर, अजित कडकडे यांचे शिष्य यांचा शास्त्रीय संगीत गायनाचा कार्यक्रम पार पडला. संध्याकाळी सात ते आठ धुपारती पंचपदी सुतार आळी. रात्री नऊ ते अकरा हरिभक्त परायण भगवान कोकरे महाराज यांचं वारकरी संप्रदायाचं कीर्तन. रात्री अकरा वाजता यजमान रोहिदास नगर ग्रामस्थ यांचे जागर भजन पार पडले. दिनांक तेरा जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजता बाजारपेठा मित्रमंडळीची काकड आरती घेण्यात आली. सकाळी साडेसहा वाजता संजय केळकर पौराहित्य गुरुजी सहकारी रेवदंडा यांनी केले. षोडशोपचार पूजा, श्री देवीची अभिषेक पूजा अर्चा, नवचंडी होम हवन करण्यात आले. श्री chandikadevi पूजनाचा मान पूर्वापार सोनार समाजाचा असल्यानं सौ प्रिया आणि श्री प्रसाद वेदक, श्री गणेश पूजनाचा मान ग्रामस्थ सौ सविता व श्री दत्तात्रय नांदगावकर, नवग्रह होम हवन सौ आणि श्री लक्ष्मण तळकर यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी अकरा वाजता बारावाडी गावातून वाजत गाजत दिंडी आल्या. दिंडी पालखी सोहळे जणू गावातील आगळी वेगळी पर्वणीच ठरते. या धार्मिक सोहळ्यास महिलांसह अबालवृद्धांना आणि माहेरवाशिणींना येण्याची संधी मिळते. त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय होऊन गेलं होतं. मंदिरासमोर भक्तांसाठी भव्य प्रांगणात उभारलेले आकर्षक मंडप, विद्युत रोषणाई लक्षवेधी होती. भक्तांच्या स्वागतासाठी स्वयंसेवक, दर्शनासाठी लागलेल्या भाविकांच्या रांगा देवीच्या मिळालेल्या दर्शनामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद, प्रसन्नता, उत्साह यावेळी जाणवत होता. देवीच्या दर्शनानंतर भाविकांना महाप्रसादाची सोय केली जाते. या महाप्रसादाला असंख्य भाविक आवडीने आनंदाने येतात. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी tala शहरातील शाळा, महाविद्यालय, I T I college येथील विद्यार्थी, शिक्षक, व्यापारी, डॉक्टर्स, पत्रकार, तहसीलदार, शासकीय कर्मचारी सर्व भाविक उपस्थित होते. दरम्यान नवनिर्वाचित मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे, संपर्क प्रमुख अरुण चाळके, तालुका प्रमुख प्रद्युम्न ढसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, लीलाधर खातू, विश्वस्त डॉक्टर श्रीनिवास वेदक, पांडुरंग मानकर, महेंद्र शेठ कसबजे, रविभाऊ मुंढे, चंद्रकांत भोरावकर, चंद्रकांत रोडे, कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट चेतन चव्हाण, किरण शेठ देशमुख, मंगेश शेठ देशमुख, पोलीस निरीक्षक सतीश गवई, प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रात्री नऊ ते बारा स्थानिक कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. भाविकांची श्रद्धा आणि भक्ती यामुळे सारा परिसर भक्तिमय होऊन गेला होता. यावेळी सुश्राव्य गायन आणि कीर्तन श्रवणाचा लाभ अनेक श्रोत्यांनी घेतला. पूर्वापार मंदिरात साऱ्या वतनदारांना मिळत असलेला पूजेचा अधिकार लाभ वतन जतन करून ठेवणारी धार्मिकता, पवित्रता, सर्वधर्म समभाव, जातीय सलोखा जपणारे हे चंडिका मंदिर ट्रस्ट आहे. या महोत्सवाला अनेक जण देणगी रूपानं वस्तू स्वरूपात मदत करत असतात. श्री चंडिका देवी पुनर्दर्शन सोहळा तालुक्यातील एक आगळा वेगळा सोहळा असतो. अशा भव्य दिव्य विविध धार्मिक सोहळ्याचं आयोजन केलं होतं. विश्वस्त मंडळ, कार्यकारी मंडळ, वतनदार सदस्य यांच्या नियोजनाखाली ग्रामस्थांच्या सहकार्यानं सर्व धर्म समभाव पावित्र्य राखत पुनर्दर्शन महोत्सव सोहळ्याची मोठ्या उत्साहात सांगता झाली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.